जय श्रीराम. आज मोहोळ मार्गे सोलापूरला गाडी येणार आहे अशी काय एका गोरक्षकाला माहिती मिळाल्यानुसार विजापूर नाक्याला गाडी थांबवली, पण तिथं पब्लिक एवढी अंगावर आलेली आहे. <clears throat> आज लोकांमध्ये गो गोरक्षणाबाबत एवढी जागृती झालेली आहे की सकल हिंदू समाजाने ते गोरक्षण स्वतः ताब्यात घेतलं आणि फुल जाम केलं. म्हणजे गाईबद्दल एवढं प्रेम वाढलेलं आहे. आज जागृती होऊन आज लोक स्वतः म्हणजे आज आम्हाला रस्त्यावर यायची गरज नाही, पण पब्लिकच स्वतः गा म्हणजे गोरक्षण करायला लागले. आज ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि आज गाडी पकडली, फुल पॅक होती गाडी, झिरो एक सतरा नंबर आहे गाडीचा. आणि आज आम्ही विजापूर नाका पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आणि त्यानुसार गोहत्याच्या संदर्भामध्ये जे काय प्राणीक्लेश कायदा आहे त्यानुसार एफ I R दाखल होईल. पण मी एवढं सांगू इच्छितो की आज ज्या गाईचं किंवा ज्या जर्सीचं आपण दूध पितो किंवा त्याचं आज आपण वाढतो, पण ते शेतकरीसुद्धा आज यांना विकतात कसा हा प्रश्न पडतो. पण काय व्हायला शेतकऱ्याला आम्ही विचारलं असता शेतकरी म्हणतात आम्ही खाटकासाठी म्हणून विकत नाही, ज्यावेळेस चांगल्या माणसांना विकतो, पण ते मध्यस्थी जो आहे तो खाटकांना बरोबर ते जनावर नेऊन पोच करतो. अशा पद्धतीने आता आहे तर चार चार पाच ते आरोपी ह्याच्यामध्ये दाखल होतील, खरेदी करणारा आणि विक विकत घेणारा, कत्तलखाना चालवणारा आणि किन्नर ड्रायव्हर, या अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्याचे आम्हाला सा पोलिसांनी सांगितलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.